सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक एक मे दोन हजार पंचवीस powered by Lalit Tailors. Look good, feel good. Suit, sherwani, jacket बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा. महाई सेवा केंद्रातील दाखल्यांसाठी आता दुप्पट दर, पस्तीस रुपयांऐवजी आता सत्तर रुपये द्यावे लागणार. शासनाच्या महसूल विभागाकडून आपले सरकार सेवा केंद्रातून महाई सेवा केंद्र मिळणाऱ्या विविध दाखल्यांसाठी आता दुप्पट ते सव्वा दोन पट अधिक दर द्यावा लागत आहे. पूर्वी दाखल्यासाठी शासनाला सेवा शुल्क म्हणून पस्तीस रुपये द्यावे लागत होते. हेच सेवा शुल्क आता सत्तर रुपये द्यावे लागणार आहे. म्हसवडमध्ये पाण्यासाठी अर्धनग्न मोर्चा. माण तालुक्याच्या पूर्व भागाला ताळी योजनेचे पाणी तातडीने मिळावे, वर्षातून किमान तीन आवर्तने द्यावीत आणि शासनाच्या नियमानुसार टेल टू हेड पद्धतीने समान जल वाटप व्हावे या प्रमुख मागण्यांसाठी बुधवारी म्हसवड येथे सामाजिक कार्यकर्ते महेश कचरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी अर्धनग्न मोर्चा काढला. या मोर्चाची सुरुवात म्हसवड येथील श्री सिद्धनाथ मंदिरात दर्शन घेऊन करण्यात आली. पुढे मोर्चाने शिवाजी चौक, बाजारपेठ, सरकारी दवाखाना, स्टँड मार्गे मार्गक्रमण करत अप्पर तहसीलदार कार्यालयावर धडक दिली. यावेळी ताळी सिंचन योजनेचे उपकार्यकारी अभियंता गणेश इंगोळकर आणि चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा दिव्यांग कार्यालय नवीन जागेत सुरू होणार. एक मे दोन हजार पंचवीस पासून सामाजिक न्यायभवन सातारा येथे कामकाज चालू होणार. दिव्यांग जिल्हा स्तरावरील जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालय सातारा हे दिनांक एक मे दोन हजार पासून पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्याबाबत निर्देश देण्यात आले असून त्यानुसार जिल्हा दिव्यांग व सक्षमीकरण कार्यालय सातारा दिनांक एक मे दोन हजार पंचवीस पासून सामाजिक न्याय भवनाच्या आवारात दिव्यांग वित्त व विकास महामंडळ या इमारतीत पूर्ण क्षमतेने कार्यान्वित करण्यात येणार आहे, अशी माहिती जिल्हा समाज कल्याण अधिकारी विद्यानंद चल्लवार यांनी दिली आहे. शाहूनगर सातारा येथे छत्तीस हजाराची घरफोडी. शाहूनगर सातारा येथे चोरट्याने घरफोडी करून छत्तीस हजार रुपयांची किमतीचे सोन्याचे दागिने चोरून नेले. यामध्ये दीड तोळ्याचे मंगळसूत्र, अर्धा तोळ्याची सोन्याची चैन, सोन्याच्या अंगठ्या असा समावेश आहे. या प्रकरणी सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली आहे. समर्थ मंदिर सातारा येथे कर्तव्यावर असताना पोलिसाला धक्काबुक्की, युवकावर गुन्हा दाखल. समर्थ मंदिर सातारा येथे वाहतुकीस अडथळा करणाऱ्या युवकाला बाजूला वाहन घे असे म्हटल्याच्या कारणावरून संशयिताने पोलिसाला धक्काबुक्की करत इतर पोलिसांना शिवागाळ केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. ऋषभ हर्षवर्धन शिंदे, वय तीस, राहणार मल्हारपेठ सातारा याच्या विरोधात पोलीस देविदास मारुती लेंडेवाड यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. ही घटना दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी समर्थ मंदिर चौक सातारा येथे घडली. मुंडे तालुका कराड येथे दोन दुचाकींच्या अपघातात डॉक्टरचा मृत्यू, युवक गंभीर जखमी. मुंडे तालुका कराडच्या हद्दीत कराड पाटण मार्गावर दोन दुचाकींची जोरदार धडक होऊन या अपघातात डॉक्टरांचा मृत्यू झाला, तर युवक गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी सकाळी साडेआठ वाजण्यास सुमारास घडली. डॉक्टर निवास दत्तू वीर, वय त्रेसष्ट, मूळ राहणार तुळसण, तालुका कराड, सध्या राहणार विमानतळ वारुंजी, तालुका कराड असे अपघातात मृत्यू झालेल्या डॉक्टरांचे नाव आहे. तर मुजम्मिल फरीन सय्यद, वय पंचवीस, राहणार केसेपाडी, तालुका कराड असे गंभीर जखमी झालेल्या युवकाचे नाव असून त्याच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पाटणसह परिसरात सतत विजेच्या लपंडावामुळे नागरिक हैराण.
विद्युत उपकरणेही जळाल्याच्या घटना. पाटणसह परिसरात सतत विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिक कासावीस झाले आहेत. अनेक ठिकाणी सलग चार ते पाच तास वीज पुरवठा खंडित होत आहे. सतत बत्ती गुल होत असल्याने घामाच्या धारांनी नागरिक हैराण झाले आहेत. प्रत्येक मंगळवारी ठरल्याप्रमाणे दिवसभर भारनियमन केले जात असून वीज गायब झाल्यावर बहुतांश मोबाईल कंपन्यांचे नेटवर्कही ठप्प होत आहे. त्यामुळे ऑनलाईन बँकिंग व्यवहारासह छोट्या मोठ्या व्यावसायिकांनाही फटका बसत आहे. अधूनमधून वीज पुरवठा अचानक बंद असल्याने विद्युत उपकरणेही जळाल्याच्या घटना घडल्या आहेत. भुईंजमध्ये ट्रिपल सीट युवकाच्या दुचाकीच्या धडकेत वृद्ध ठार. भुईंज तालुका वाई गावच्या हद्दीत दुचाकीवरून भरधाव वेगात ट्रिपल सीट जाणाऱ्या युवकांनी सोमवारी सायंकाळी एका वृद्धाला उडवले. यात वृद्धाचा मृत्यू झाला. दत्तात्रय जगन्नाथ भोसले, वय बेचाळीस, राहणार भुईंज असे मृत्युमुखी पडलेल्या वृद्धाचे नाव आहे. फलटण शहरातून चोरीला गेलेल्या दोन मोटरसायकली सिकंदराबाद, आंध्र प्रदेश आणि लोणंद येथून जप्त. फलटण शहर पोलीस ठाणे हद्दीतून दिनांक पाच मार्च दोन हजार चोवीस आणि पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी चोरीस गेलेल्या दोन दुचाकी फलटण शहर पोलिसांनी सिकंदराबाद आणि लोणंद येथून ताब्यात घेतले आहेत. वाकेश्वर तालुका खटाव येथे कांदा ऐरणीस आग, घटनेत लाखो रुपयांची वित्तहानी. वाकेश्वर तालुका खटाव येथे कांदा ऐरणीस आग लागून लाखो रुपयांची वित्तहानी झाल्याची घटना घडली आहे. परिसरातील तरुणांनी घटनास्थळी धाव घेऊन आग आटोक्यात आणल्याने मोठी दुर्घटना टळली. अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.